जिल्हांतर्गत व आंतरजिल्हा बदल्या दोन हजार पंचवीस आज चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची बदली अपडेट प्रक्रिया, कार्यमुक्ती आदेश बाबत व आंतरजिल्हा बदल्या बाबत या दोन गोष्टीचा विचार या ठिकाणी आपण करणार आहोत. अगोदर आपण जिल्हांतर्गत बदली बाबत बोलूया. ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी आलेली आहेत बघा. ठाणे जिल्हा परिषदने जिल्हांतर्गत बदली झालेल्या शिक्षकांना केले कार्यमुक्त. आपल्याला सर्वांना माहिती आहे बघा, काल तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस अशी तारीख होती. कालच्या तारखेला ठाणे जिल्हा परिषदनं कार्यमुक्ती आदेशबद्दल एक परिपत्रक काढलेलं आहे. त्या परिपत्रकामधील अटी व शर्ती या ठिकाणी मी तुम्हाला वाचून दाखवतो. वरील परिशिष्टातील बदली झालेले शिक्षक, सर्व बदली झालेल्या शिक्षकांची त्या ठिकाणी यादी आलेली आहे. ठाणे जिल्हा परिषद मधील जिल्हांतर्गत झालेल्या जिल्हांतर्गत बदली झालेल्या शिक्षकांची. वरील परिशिष्टातील बदली झालेले शिक्षक हे बदली झालेल्या शाळेतून दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यान्होत्तर कार्यमुक्त होतील व दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासकीय सुट्टी असल्याने, बघा उद्या शासकीय सुट्टी असल्याने बदली झालेल्या शाळेवर दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रुजू होतील. रुजू न झाल्यास असे शिक्षक नियमानुसार शिस्तभंग विषयक कारवाईस पात्र राहतील. रुजू अहवाल संबंधित गट शिक्षणाधिकारी यांनी एकत्रित या कार्यालयात सादर करावा. बदली आदेशातील शिक्षकांनी या आदेशासोबत बदली पोर्टलवरून प्राप्त झालेला संगणकीय बदली आदेश जोडून पदस्थापनेच्या ठिकाणी हजर होणे बंधनकारक आहे. सदर शिक्षकाचे दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पर्यंतचे वेतन संबंधितच्या सध्याच्या मूळ शाळेवर आकारण्यात यावे आणि दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून संबंधित शिक्षकाचे वेतन त्यांचे बदली झालेल्या शाळेवरच आकारण्यात दक्षता घ्यावी. संबंधित शिक्षकाच्या बदलीने शाळा शून्य शिक्षक होत असल्यास पर्यायी व्यवस्था व संबंधितावर पदभार हस्तांतरण करण्यात यावे. या ठिकाणी पुढे पाहूया. करण्याबाबतची कार्यवाही पूर्ण करूनच कार्यमुक्त करण्याची दक्षता घ्यावी. मुख्याध्यापक किंवा वरिष्ठ शिक्षक म्हणून शाळेचा कार्यभार असणाऱ्या शिक्षकांनी दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत शाळेचा संपूर्ण आर्थिक व प्रशासकीय कार्यभार शाळेतील सेवाज्येष्ठ शिक्षकाकडे सर्व बाबींची पूर्तता करून हस्तांतरित करावा. शाळेचा कार्यभार हस्तांतरित झाल्याबाबत केंद्रप्रमुख यांनी खतरजमा करावी. विहित मुदतीत कार्यभार हस्तांतरण न करणाऱ्या मुख्याध्यापक किंवा वरिष्ठ शिक्षक यांचे वेतन बंद करून त्यांचे शिस्तभंगाची कारवाई करावी. प्रस्ताव गट शिक्षक यांनी सादर करावा. बदली झालेल्या शिक्षकास बदली प्रवास भत्ता व वाटचाल कालावधी अनुदेय राहणार नाही. जिल्हांतर्गत बदली पोर्टलवर भरलेली माहिती चुकीची आढळून आल्यास किंवा विशेष संवर्ग शिक्षक भाग एक व विशेष संवर्ग भाग दोन मधून बदली घेतलेल्या शिक्षकांनी जाणीवपूर्वक खोटी व दिशाभूल करणारी माहिती भरून बदली करून घेतलेली आहे अशी बाब आढळल्यास शासन निर्णय दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस मधील मुद्दा क्रमांक पाच पॉईंट दहा पॉईंट पन्नास नुसार शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करण्यात येईल याची नोंद घ्यावी. बदली संपूर्ण प्रशासकीय स्वरूपाची बाब असल्यामुळे कोणत्याही कर्मचाऱ्याने राजकीय दबाव वापरल्यास संबंधित कर्मचारी शासन निर्णय दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस मधील मुद्दा क्रमांक पाच पॉईंट तीन नुसार शिस्तभंगाच्या कारवाईस पात्र राहतील याची नोंद घ्यावी. ठाणे जिल्हा परिषद परिपत्रक काढल्यानंतर बघा, अमरावती जिल्हा परिषद देखील दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला एक कार्यमुक्तीबाबत एक परिपत्रक काढलेले आहे.
हे परिपत्रक या ठिकाणी आहे बघा, हे तुम्हाला मी दाखवतो बघा. हे परिपत्रक अमरावती जिल्हा परिषदनं काढलेले परिपत्रक आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी आज म्हणजे आज चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस आज सोलापूर, धाराशिव, लातूर जिल्ह्यातील आदेश दिले जातील. फक्त अवघड क्षेत्र सोडून बघा, अवघड क्षेत्र सोडून इतर सर्व जिल्ह्यातील सहा तारखेपर्यंत कार्यमुक्ती आदेश मिळण्याची शक्यता आहे सूत्राच्या माहितीनुसार. म्हणजे सहा सप्टेंबर पर्यंत सर्व जिल्हा परिषदचा हळूहळू सर्व जिल्हा परिषद जिल्हाअंतर्गत बदली झालेल्या शिक्षकांच्या कार्यमुक्ती देण्यात येईल. आता आता आंतरजिल्हा बदल्याबद्दल बोलूया. आता बघा या ठिकाणी अमरावती विभागातील अमरावतीसह अकोला, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा जिल्हा परिषदमध्ये पालघर जिल्हा परिषद मधून आंतरजिल्हा बदली दोन हजार बावीस प्रक्रियेने कार्यमुक्त झालेल्या शिक्षकांना विना विनाविलंब रुजू करण्याबाबत अन्यथा शिक्षकांच्या न्याय हक्कास न्याय हक्कास्तव लक्षवेधी बेमुदत धरणे आमरण उपोषण करण्यात येणार आहे. म्हणजे बघा दोन हजार बावीस मध्ये आंतरजिल्हा बदली झालेल्या शिक्षकांना पालघर जिल्हा परिषदनं पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला हे जे परिपत्रक आहे बघा, त्यांना बघा आंतरजिल्हा बदली हे दोन हजार बावीस ची पालघर जिल्हा परिषदनं आता या शिक्षकांना तिथून कार्यमुक्त केलेलं बघा. त्यांना पालघर जिल्हा पालघर मधून त्यांचे आदेश दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस अन्वये शिक्षकांना कार्यमुक्त करण्यात आलेले आहेत. संबंधित शिक्षक हे विभागातील आंतरजिल्हा बदली झालेल्या जिल्हा परिषदमध्ये दिनांक सव्वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी रुजू होण्यास उपस्थित झाले असता या शिक्षकांना संबंधित जिल्हा परिषद अतिरिक्त शिक्षक असल्याने मग आता त्या जिल्हा परिषदमध्ये अतिरिक्त अतिरिक्त शिक्षक असल्याने त्या जिल्हा परिषद अतिरिक्त शिक्षक असल्याचे कारण दाखवून रुजू करून घेण्यास नकार देण्यात आला. परिणामी या शिक्षकांना शासन स्तरावर संगणक प्रणालीने संबंधित शिक्षकांच्या रोस्टरमधील रिक्त प्रभागाच्या बिंदूवर आंतरजिल्हा बदली झाल्यावरही स्व जिल्ह्यात रुजू होण्याकरता जिल्हा परिषद प्रशासन स्तरावर अडचण निर्माण झालेली आहे. संबंधित शिक्षकांना विनाविलंब रुजू करून घेण्याबाबत विनंती केलेली आहे. अन्यथा दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिक्षक दिन या कार्यालयासमोर लक्षवेधी बेमुदत धरणे आमरण उपोषण करण्यास येणार असल्याबाबत संदर्भीय विना निवेदनामध्ये नमूद केलेले आहे. संदर्भीय निवेदनाची प्रत यासोबत पाठवण्यात येत आहे. बघा हे जे संदर्भ आहे बघा, माननीय श्री महेश ठाकरे महेश ठाकरे राज्याध्यक्ष प्रहार शिक्षक संघटनेने याची जबाबदारी उचललेली बघा. म्हणजे पालघर जिल्हा परिषदेमधून आंतरजिल्हा बदलीने दोन हजार बावीसच्या प्रक्रियेतून जे शिक्षक बांधव कार्यमुक्त झाले आणि ते संबंधित जिल्हा परिषदमध्ये
अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाणा या पाच जिल्ह्यामध्ये
मध्ये ते रुजू होणार होते, परंतु त्या प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये अतिरिक्त शिक्षक असल्याचे कारण दाखवून त्यांना अजूनही रुजू करून घेण्यात आले नाही. त्या संदर्भात विभागीय आयुक्त यांचे कार्यालय अमरावती यांनी काढलेले हे परिपत्रक आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.